नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती रोज एक नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो तुम्हाला समजण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हिंगोली लोकसभा मतदारसंघ. या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील वसमत, हिंगोली, कळमनुरी या 3 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो आणि नांदेड जिल्ह्यातील हदगाव आणि किनवट या 2 विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि तसेच यवतमाळ जिल्ह्यातील एका उमरखेड या विधानसभा मतदारसंघाचा या हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्येच बघितलं होतं की 2008च्या परिसीमन आयोगानुसार जर एखाद्या जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघाची संख्या ही 6पेक्षा कमी असेल तर बाजूच्या जिल्ह्यातून काही विधानसभा मतदारसंघ त्या लोकसभा मतदारसंघाला जोडले जातात. तर इथं आपण बघितलं की हिंगोली जिल्ह्यात फक्त 3च विधानसभा मतदारसंघ आहेत, वसमत, हिंगोली आणि कळमनुरी. त्यामुळं नांदेड जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 1 मतदारसंघ घेऊन ह्या हिंगोली लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. आता या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे हेमंत पाटील हे विजयी झाले होते. त्यांना 5,86,312 मते मिळाली होती आणि काँग्रेसचे सुभाष वानखेडे यांना 3,08,456 मते मिळाली होती. आता मागील 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजीव सातव यांनी या सुभाष वानखेडेंचा पराभव केला होता. तेव्हा सुभाष वानखेडे हे शिवसेनेमध्ये होते आणि हेमंत पाटील हे दक्षिण नांदेड या विधानसभा मतदारसंघातून आमदार होते. परंतु 2019ला मग हेमंत पाटील यांना लोकसभेचं तिकीट दिल्या कारणाने या शिवसेनेकडून मग शिवसेनेत असणारे सुभाष वानखेडे यांना राजीव सातव, काँग्रेसचे राजीव सातव यांनीच काँग्रेसमध्ये घेतलं होतं आणि राजीव सातव हे लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याकारणाने त्यांनी सुभाष वानखेडे यांना काँग्रेसमध्ये घेऊन काँग्रेसकडून उमेदवारी दिली होती. आता या हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा देखील आपण घेऊयात. हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या वसमत विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू नवघरे हे विजयी झाले होते. त्यानंतर कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून संतोष बांगर शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. हिंगोली विधानसभा मतदारसंघातून भाजपचे तानाजी मुटकुळे हे विजयी झाले होते. नांदेड जिल्ह्यातील किनवट या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे भीमराव केराम हे विजयी झाले होते. हदगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे माधवराव पवार विजयी झाले होते आणि यवतमाळ जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या उमरखेड या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे नामदेव ससाने विजयी झाले होते. आता या हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघावर कोणत्या पक्षाचा प्रभाव, तर इथं आपल्याला दिसून येत आहे की भाजपचे किती आमदार आहेत, तर 3 ठिकाणी भाजपचे आमदार विजयी झालेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे एका मतदारसंघावर प्रभाव असल्याचा दिसतो आणि शिवसेनेचा कळमनुरी या मतदारसंघावर प्रभाव आहे आणि काँग्रेसचा माधवराव पवार हे हदगाव विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आहेत, म्हणजे त्यांचा प्रभाव तिथे असल्याचं आपल्याला दिसून येते. एकूणच या हिंगोली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघावर विविध पक्षाचं प्रभुत्व असल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजे 3 विधानसभावर काँग्रेसची पकड आहे आणि शिवसेनेचे बांगर, संतोष बांगर हे युतीबरोबर आहेत, सध्या शिंदे गटात आहेत, त्यामुळे त्यांचा त्या मतदारसंघावर पण युतीचा प्रभाव आहे. राजू नवघरे राष्ट्रवादी काँग्रेसचे ते अजित पवार गटात आहेत, त्यामुळे त्यांचाही प्रभाव युतीकडूनच राहणार आहे. आणि काँग्रेसचे एकमेव जे हदगाव मतदारसंघाअंतर्गत येणारे आमदार आहेत त्यांचा प्रभाव त्या हदगाव मतदारसंघावर दिसून येतो. परंतु एकूणच आपल्याला या राजकीय पक्षाच्या प्रभावावरून दिसून येतं की आता 2024च्या लोकसभा मतदारसंघा निवडणुकीमध्ये युतीकडून कोणता उमेदवार दिला जातो आणि आघाडीकडून कोणता उमेदवार दिला जातो यावर आपल्याला ह्या मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होणार आहे. म्हणजेच 2024ला खासदार कोण असेल या हिंगोली लोकसभा मतदारसंघातून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला लक्षात येईल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.